नमस्कार, रॉयल किचन मराठीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मार्केटसारखा मऊ लुसलुशीत असा झटपट बेसन ढोकळा या पद्धतीने बनवला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर प्लीज एक लाईक करा. तर चला पाहू रेसिपी. बेसन ढोकळा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: दोन वाटी बेसन पीठ, अर दोन चमचे पिठी साखर, अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड, अर्धा चमचा मीठ आणि चिमूटभर हळद आणि एक वाटी पाणी. हळद हळद चिमूटभर घ्यायची, जास्त घ्यायची नाही, कारण ढोकळा लाल होण्याची शक्यता असते. आपण सायट्रिक ॲसिड टाकतो, नाहीतर त्याऐवजी कलर टाकला तरी चालतो किंवा नाही टाकला तरी चालतो. त्यानंतर एका बाऊलमध्ये पिठी साखर घेतलेली आहे, त्यात मीठ घेतलेले आहे, सायट्रिक ॲसिड टाकलेला आहे आणि चिमूटभर कलरसाठी हळद टाकलेली आहे आणि एक वाटी पाणी टाकलेलं आहे. आता हे पूर्ण साहित्य ढवळून घ्यायचं आहे. पूर्ण सायट्रिक ॲसिड विरघळून द्यायचं आहे. हे बघा, अशा असं सगळं विरघळलेलं आहे आणि विरघळल्यानंतर त्यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. दोन वाट्या बेसन पीठ टाकलेले आहे आणि तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक एक साईडनीच त्याला ढवळत राहायचं आहे. त्याच्या पूर्ण गुटळ्या काढायच्या. नंतर हाताने चांगलं फेटायचं. जवळजवळ दहा मिनटं तरी फेटत राहायचं आहे. म्हणजे जेवढं तुम्ही चांगलं फेटाल तर ढोकळा चांगला स्पॉन्जी होतो. हे बघा, अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी आहे र येते. म्हणजे आपलं चांगलं पीठ आपण फेटलेले आहे. त्यानंतर पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. बॅटर पंधरा मिनटं रेस्ट होईपर्यंत आपण फोडणी करून घ्यायची. त्यामध्ये एक चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, एक चमचा पिठी साखर, उभ्या चिरलेल्या मिरच्या एक आणि कढीपत्ता. अशा पद्धतीने आपण फोडणीचं साहित्य आहे. त्यानंतर गॅसवर एक भांडं जाड ठेवायचं, त्यामध्ये तेल टाकायचं. गॅस मिडियम फ्लेमवरच ठेवायचा, स्लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर. तेल तापून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून बघायचं तेल तापलं का. नंतर मोहरी टाकून घ्यायची, ती चांगली तडतडून द्यायची. त्यानंतर मिरची टाकून घ्यायची, ते चांगली तळून घ्यायची. मिरची चांगली तळली ना म्हणजे खमंग असा वास येतो. त्याच्यानंतर मग कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ताही चांगला भाजून घ्यायचा, तळून घ्यायचा.
त्यानंतर हिंग टाकून घ्यायचं. हिंग टाकल्यानंतर खूप चांगली फोडणीचा वास येतो आणि ढोकळा पण खूप चांगला लागतो. ढोकळा बनवण्यासाठी ना मेजरमेंट अगदी परफेक्ट लागतं. जर मेजरमेंट तुम्ही परफेक्ट घेतलं ना, अगदी ढोकळा स्पॉन्जी आणि खूप मऊ आणि लुसलुशीत होतो. त्यानंतर आपण पिठी साखर टाकलेली आहे. पिठी साखर टाकल्यानंतर त्यामध्ये एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर पटकन झाकण घालायचं, म्हणजे त्याचा वास असा बाहेर जात जात नाही आणि त्याचा स्वाद खूप सुंदर येतो. त्यानंतर एक उकळी द्यायची येऊन आणि उकळी आल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा. म्हणजे काय होईल, त्याच्यामधले सगळा अर्क उतरला जातो पाण्यामध्ये आणि फोडणी एकदम खमंग अशी होती. भांडं काढून घ्यायचं. त्यानंतर गॅसवर एक पातेलं ठेवायचं, त्यामध्ये पाणी ठेवायचं गरम करायला आणि त्याच्यावर जी आपली चाळणी असते ना ह्याची <clears throat> वड्या उकडायची, ती चाळणी ठेवायची आणि ताटाला एक थोडंसं तेल लावून घ्यायचं. म्हणजे ही प्रोसेस आहे ना ती प पाणी ठेवायची, ही आपण ताटामध्ये ढोकळा बनण्यासाठी बॅटर टाकतो ना त्याच्या अगोदर करून घ्यायचा, नाही तर नंतर केलं ना मग ढोकळा खाली बसतो. त्यासाठी पहिल्यांदा पाणी उकळून घ्यायचं. त्यानंतर पंधरा मिनटं झालेली आहेत, बॅटर उघडून घेतलेलं आहे. अगदी मस्त असं कन्सिस्टन्सी झालेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आणि तेल दोन चमचे तेल टाकल्यानंतर ते बॅटर आणि तेल अगदी एकत्र असं मिक्स करून घ्यायचं चांगलं, म्हणजे कुठे तेल साईडला राहू नये अशा पद्धतीने चांगलं फेटून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने चांगलं फेटून घ्यायचं आहे. फेटून झाल्यावर अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकायचा. खाण्याचा सोडा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं ॲक्टिव्ह होण्यासाठी आणि एकदम असं एकसारखं असं चांगलं फेटून घ्यायचं. ही प्रोसेस चांगली जोरात फेटून घ्यायचं आणि लवकर करायची. आणि ताटामध्ये आपण तेल लावून ठेवलेलं होतं त्यामध्ये बॅटर ओतून द्यायचं. बॅटर ओतल्यानंतर त्या थोडंसं असं टॅप करायचं आणि चाळणीमध्ये ते ताट ठेवून द्यायचं आणि गॅस मिडियम फ्लेमवरच ठेवायचा आणि पंधरा मिनटं असं झाकून ठेवायचं. ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे, कारण त्याला हे लवकर करावी लागती, नाहीतर काय होतं असा ढोकळा असा खाली बसतो. म्हणून हा पटकन ह्या गोष्टी केअर केल्या ना म्हणजे ढोकळा चांगला स्पॉन्जी होतो. त्यानंतर चांगलं पंधरा मिनटं होऊन गेलेले आहेत. हे बघा, ढोकळा एकदम कुठेही आपल्याला चिटकत नाही आहे चाकूला, तर म्हणजे आपलं खूप चांगलं ढोकळ्याचं बॅटर शिजलेलं आहे. आता काढून घ्यायचं.
आता हे ताटामध्ये टाकल्यामुळे हे पसरट झालेले. हेच आपण असं जरा छोटंसं म्हणजे आपण केक वगैरे बनवतो त्या भांड्यामध्ये टाकलं असतं ना तर असं उभं आलं असतं, पण मी हे पसरट ताटामध्ये केल्यामुळे ना ते पसरटपणा येतो, म्हणून ते थोडंसं त्याची उंची कमी आहे, पण अगदी मस्त असं शिजलं गेलेलं आहे ते. हे बघा, आता बघा तुम्हीच कसं मस्त असं झालेले आहे. काटाने पहिल्यांदा सुरीने ते हे करायचे, काढून घ्यायचं. हे बघा, असं टॅप मारायचा वरून, म्हणजे असं ॲटोमॅटिक निघलं जातं, सहज निघते ते. असा मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे ढोकळा, तो खूपच सुंदर झालेला आहे आणि खूप मो असा पसरट झालेला आहे आणि त्याची थोडीशी उंची कमी आहे, पण एकदम छान झालेला आहे आणि पटकन होतो. आणि जर आपण असं केकच्या भांड्यात उभं असं भांडं ठेवलं तर थोडंसं त्याला शिजायला थोडा वेळ लागतो. हे दहा पंधरा मिनटात शिजून होतं असं ताटामध्ये टाकलं तर. आता त्याचे छोटे छोटे आपण कट करूया. हे बघा, असं किती मस्त झालेलं आहे. ह्याचं मेजरमेंट जर परफेक्ट झालं ना अजिबात ढोकळा बिघडत नाही. थोडंसं इकडं तिकडं झालं ना मेजरमेंट, मग थोडंसं म्हणजे ढोकळा बिघडायची शक्यता असतं. म्हणून प्रत प्रत्येक वेळेस करताना ना ढोकळा अगदी मेजरमेंटनीच करायचा. हे बघा, असं सगळ्या साईडने आपण कट करतोय. अगदी मस्त असा झालेला आहे ढोकळा. हा ढोकळा करताना अगदी जसं मी मेजरमेंट सांगितले वाटीनी त्याप्रमाणे केलं ना तर अजिबात बिघडणार नाही. तर तुम्ही ना अश अशा पद्धतीने पण करून बघा, खूप चांगला होतो, स्पॉन्जी होतो. तसंच त्याच्यामध्ये थोडंसं जरी आपल्या खाण्याचा सोडा पडला तर तरी पण बॅटर बिघडून जातं. त्यानंतर बघा, त्या सगळं आपण कट केलेले आहेत. त्याच्यानं त्याच्यानंतर आपण जी फोडणी केली होती ती त्याच्यावर टाकायची. हे बघा, सगळं साखर आणि फोडणीचं पाणी त्या ढोकळ्यावर आपण टाकून घेत आहे. असा अगदी ज्यूसीसारखा ढोकळा होतो. त्यानंतर त्याच्यावर आपण ढोकळ्यावर आपण कोथिंबीर टाकून घ्यायची, पसरून घ्यायची सगळ्या बाजूनी, म्हणजे ढोकळा अजून बी छान असा दिसतो. त्यानंतर त्याच्यावर ओलं खोबरं ते खिसून त्याच्यावर टाकून घ्यायचं. अगदी मार्केटसारखा खो ढोकळा दिस दिसत आहे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी त्याच्यावर खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अगदी मार्केटसारखा ढोकळा झालेला आहे.
अशा पद्धतीने आता आपण हिरवी चटणी करत आहे. ढोकळ्यासाठी लागणारी चटणी पण तयार करून घेत आहे. तर त्यामध्ये खोबरं, आलं अर्धा इंच घेतलेलं आहे, लसूण, कोथिंबीर आणि मिरची हे सगळं आपण मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे. जरा मिरच्या थोड्याशा खुडून घ्यायच्या आहेत, त्याचे दोन तीन भाग करायचे म्हणजे लवकर बारीक होतात. त्यानंतर थोडं ओलं खोबरं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि लसूण टाकून घेतलेला आहे आणि आलं आहे अर्धा इंच घेतलेलं आहे, ते जरा थोडंसं चाकूने आपण बारीक करून घ्यायचं आहे. आणि मी त्यामध्ये ढोकळ्याचे जे कडेला आपले छोटे छोटे तुकडे राहिलेले असतात ते टाकून घ्यायचं, म्हणजे असे चटणीला चांगला थिकनेसपणा येतो. आणि मिक्सरमध्ये ती फिरवून घ्यायची आहे चटणी. हे बघा, असं मिक्सरमध्ये फिरवून घेतली की अगदी हिरवीगार चटणी तयार झालेली आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी पण खूप छान झालेली आहे, अशी अशी पातळ अशी मस्त असे ढोकळ्याला बरोबर ही चटणी अगदी सुंदर लागते. अगदी मार्केट टाईपच आपण चटणी पण केलेली आहे. ढोकळा खूप चांगला झालेला आहे. हे बघा, एकदम मस्त झालेला आहे ढोकळा, अगदी स्पॉन्जी झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते हे कमेंटमधून सांगा. तसंच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.